आज जरा रिलॅक्स वेळ भेटलाय, आज पेपरच वाचतोय. दहीहंडीच्या निमित्ताने वातावरण निर्मिती. ओके.
बापरे!
बायकोने आणि मुलांनी मिळून बदडले नवऱ्याला.
अहो, लय दमले बाबा मी.
सासऱ्याने केला जावयाचा छळ.
काय हो, तुम्ही अशा बोगस बातमी वाचू राहिले?
अरे, जे पेपरला आहे तेच वाचेल ना मी, दुसरं काय वाचणार आहे?
हां, मी आल्यावरच तुम्हाला अशी बातमी वाचायला सुचतं का?
बरं, तू कुठे गेली होती? बरं, तू कुठे गेली होती ते सांग.
अहो, मी मार्केटमध्ये गेले होते थोडंसं सामान आणायला.
काय आला?
काय थोडंसं म्हणलं घरातलं किरकोळ सामान संपलं, थोडंसं म्हणलं तेवढं घेऊन यावं. आपण किती महागाई वाढली अहो, काय करावं मला तर काही कळतच नाही.
हां, महागाई तर खूप वाढली, पण महागाईकडे काही कोणी ध्यान देत नाही आहे.
हो ना, काय
इथं महागाईकडे काय बाकीच्या गोष्टी त्याच्याकडे पण कोणाचं ध्यान नाही.
तेच ना. आणि तुम्ही बसले असे न्यूजमध्ये काही पण वाचत.
बरं, आता न्यूज काय, आज पेपर म्हणला तर बरेच दिवस झाले पेपर काय वाचायला वेळ भेटला नाही निवांत. सकाळी पाहत असतो, त्याची हेडिंग वगैरे वाचतो, पण म्हटलं आता निवांत वाचूया जरा.
ठीक आहे, जाऊ द्या ते. तुम्ही कधी आले?
बराच वेळ झाला मला येऊन, तू शॉप याला बाहेरच गेली होती मार्केटमध्ये. बरं ते जाऊ दे, आता स्वयंपाकाचं काय केलं?
स्वयंपाकाचं काही
मार्केटमधून काही भाजी वगैरे आणली की नाही?
नाही नाही, काय एवढी महागाई वाढली, मार्केटमधून कुठं भाजी आणता आणखीन?
मग
ते जाऊ दे, आता मी फ्रेश होते आणि स्वयंपाकाला लागते.
बरं,
बरं ठीक आहे. काय काय भाजी काय करू? हे बघा, भेंडी आहे, भेंडी आहे, त्याच्यानंतर वांगे आहे बरं का, कारलं आहे, मटकी आहे, वाटाणे आहेत.
काय ऑप्शन काय आपल्याकडे? हम्म, हम्म.
काय करू याच्यातलं?
बरं कर, तुला जे आवडेल ते आपलं कर, म्हणजे मुलं पण खातील तसं कर काहीतरी.
अहो हे बघा, आता वांगे आहेत बरं का, पण आता वांगे संध्याकाळी नको, परत पित्त वगैरे होईल, आहे की नाही?
हम्म. बरं बरं ठीक आहे, जाऊ दे.
हां,
वांगे सोडून बाकीचं उरलेलं जे आहे त्याच्यापैकी ठरव काय करायचं.
बरं ठीक आहे. वांग मला असं वाटतं, पण आता मटकी जर आत्ता केली तर सकाळी अमितला आणि समृद्धीला टिफिनला काय देऊ मी?
हां, जाऊ दे मग, मटकी सोडून दे, वांगे सोडून दे, दुसरे दोन भाज्या कोणत्या आहे?
आणि भेंडी तर मुलांना आवडत नाही.
बरं जाऊ दे मग, वाटाण्याची भाजी कर.
मग वाटाण्याची भाजी का?
हम्म.
ठीक आहे, करते वाटाण्याची भाजी. पण मी काय म्हणते,
काय
वाटाण्याची भाजी कशी करू, सुकी करू का रशाची करू?
कशी कर, सुकी कर तरी, सुकी केली तरी चालेल किंवा रशाची केली तरी चालेल.
बरं बरं ठीक आहे. पण ऐका ना, मी काय म्हणते, अहो पण मी तुम्हाला एक म्हणजे वाटाण्याची भाजीचं म्हणले, अहो पण मी वाटाणे भिजूच नाही घातले ना, माझ्या लक्षातच नाही राहिलं.
काय?
आता काय करू?
बरं कर बाबा, काहीतरी कर खायला आता.
पण ऐका ना एक मिनटं, मला काय म्हणायचं होतं की मुलांना पण काही जास्त भूक नाही आहे, मला पण काही जास्त भूक नाही आहे.
हां हां हां
मी आणि तुम्हाला पण काय जास्त भूक नसेलच, तर मग खिचडीच बनवू का?
हां. मग एवढं सगळं कशाला विचारलं मला, का भेंडी करू का आणि मटकी करू का आणि वाटाणे करू का? मग पहिल्याने सांगायचं ना, खिचडी करून टाकू मग.
अहो मग हां, मग खिचडीच करून टाकते. बघा, तुम्ही म्हणल्याशिवाय कसं काय करणार मी?
काय याचं मी म्हणल्याशिवाय तुला आलाय कंटाळा स्वयंपाकाचा.
तुम्ही आत्ता म्हणले, चला ताण गेला माझा, आता मी खिचडीच बनवते मस्तपैकी.
जा जा, काही खरं नाही आहे, सारखं कंटाळा येतो हिला स्वयंपाकाचं.
मोबाईल बघत बसते.
जाऊ दे. चला मित्रांनो, आज काय मग आता फक्त खिचडीच खावं लागेल, दुसरं काय आपल्याकडे ऑप्शन.